हा जो चिमुकला तुम्ही पाहताय अवघ्या 1 वर्ष आणि 8 महिन्यांचा आहे. बुलढाण्यामधला अंशिक गव्हाळे असं त्याचं नाव आहे. या मुलाचं विशेष कौतुक खऱ्या अर्थाने या पद्धतीने आहे की या मुलाची नोंद इंडिया बुक्स ऑफ रेकॉर्डमध्ये झालेली आहे. इंडिया बुक्स ऑफ रेकॉर्ड या पुस्तकामध्ये उल्लेखनीय कार्य करणारे, विविध क्षेत्रामध्ये ज्यांची अमेझिंग असं कार्य राहतं, त्या व्यक्तीची, त्या मुलांची, विद्यार्थ्यांची नोंद केल्या जाते. आता अंशिकनं असं काय केलं की त्याची नोंद, त्याची दखल या पुस्तकाने घेतली आहे, तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. अंशिकचे आईवडील आपल्यासोबत आहेत. मला सांगा, अंशिकची नोंद झालेली आहे इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये, कशी त्याची नोंद झाली, काय प्रोसेस होती, काय असं विशेष आहे अंशिकमध्ये?
नमस्कार, मी डॉक्टर अनुप गव्हाळे, बुलढाणा येथील रहिवासी आहे. साधारणतः माझं बाळ जेव्हा 3 महिन्याचं होतं तेव्हा ते आई बोलायला लागले. तेव्हाच त्याचं टॅलेंट त्याच्या आईने ओळखलं आणि 6व्या 7व्या महिन्यांपासून त्याला विविध प्रकारचे प्राणी, पक्षी दाखवायला लागली. त्याच्यावरती तो एकदम चांगलं रिॲक्ट करायला लागला. ही जशी आवाज काढायची तशी तो आवाज काढायचा. त्याच्यानंतर आम्ही 10व्या 11व्या महिन्यामध्ये ऐकलेलं आहे का इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स नावाची अशी एक ऑर्गनायझेशन आहे जी अशा टॅलेंटला वाव द्यायचं काम करते. तेव्हा आम्ही तिथे इन्क्वायरी केली असता त्यांनी आम्हाला सांगितलं की 1.5 वर्षांचा त्यांचा मिनिमम क्रायटेरिया आहे. मग आम्ही अंशिक 18 महिन्यांचा झाल्यानंतर आम्ही त्याचं नाव त्याच्यामध्ये नोंदवलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर आता साधारणतः एका महिन्या पहिले त्याचं नॉमिनेशन तिथे झालेलं आहे. त्याला IBR achiever म्हणून एक अवॉर्ड मिळालेला आहे. त्याचं सर्टिफिकेट, त्याचं गोल्ड मेडल या सर्व गोष्टी आम्हाला प्राप्त झाल्या.
नेमका अंशिकमध्ये असे कोणते हिडन टॅलेंट होते जे तुम्ही ओळखले? अवघ्या लहान वयातच तुम्ही ते सगळं तुमच्या लक्षात आलं आणि त्यानंतर तुम्ही इंडियाज बुक्स ऑफ रेकॉर्डमध्ये त्याची नोंद केली आणि तो सर्टिफाईड झाला पुढे. अंशिकमधल्या विशेष अशा गोष्टी सांगा.
विशेष अशा गोष्टी म्हणजे भरपूर काही विशेष अशा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये जे बाकीच्या मुलांमध्ये आम्हाला आढळलेले नाही आहेत. साधारणतः आता वयाच्या 17व्या महिन्यामध्ये तो त्याचे सगळे बॉडी पार्ट्स ओळखू शकतो. त्याला तुम्ही आताही जरी विचारलं का आईज कुठे आहेत, तर तो तुम्हाला एक तर कृती करून दाखवेल किंवा तिथे बोर्ड दाखवेल. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्याच्यानंतर त्याला 1 2 3 4 7 8 पर्यंत त्याचे लर्न आहेत. ते आम्ही त्याला ऑलमोस्ट टीव्हीवर बघून बघूनच शिकवलेलं आहे त्याच्या आईने त्याला. ABCD पण तुम्ही आता त्याला A for Apple जरी विचारलं तरी तो साधारणतः GH पर्यंत सर्व तो तुम्हाला सांगू शकतो.
असं जेव्हा अंशिक विषयी तुम्ही असं बघता, आता इतक्या मोठ्या स्तरावर त्याची नोंद झालेली आहे, इतरांच्या मुलांमध्ये शेजारी वगैरे तुम्ही बघत असाल आणि आपल्या मुलामध्ये काय फरक जाणवतो आणि काय अभिमान वाटतो का लेकराचा?
भरपूर फरक वाटतो. अभिमान तर आहेच, कारण त्याच्या वयाची मुलं आम्ही जेव्हा बाहेर जाताना बघतो किंवा माझ्या बहिणीचे मुलं असतील त्यांनाही आम्ही वागवलेलं आहे. या वयामध्ये जो ॲक्टिव्हनेस याच्यात आहे तो बाकीच्या मुलांमध्ये आम्हाला दिसला नाही सध्या तरी. इन फ्युचर दिसेल माहीत नाही, पण सध्या तरी याच्या लेवलला हा जो आहे हा साधारणतः 3 वर्षांपर्यंत अशी ग्रोथ असायला पाहिजे, ती याची ग्रोथ आता साधारणतः 20-21 महिन्यामध्ये आहे.
नक्कीच अंशिकची आई सुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण भावना जाणून घेऊया त्यांच्या. खरं तर प्राऊड मुमेंट आहे त्यांच्यासाठी. अंशिकचं संगोपन पूर्ण अगदी लहानपणापासून, जन्म दिल्यापासूनच अंशिकच्या आईने केलेले आहे. आईची जबाबदारी आहे ती आपण पाहतोच, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल अंशिक?
नमस्कार. अंशिक 3.5 महिन्यापासूनच आई बोलायला लागलेला, तेव्हाच एकदम कौतुकाची बाब होती, कारण इतक्या लहान वयामध्ये मूल आई बोलत बोलत नाही सहसा, म्हणजे असं ऐकण्यात पण आलेलं आहे. आणि हळूहळू तो त्याचं दिसायला लागलं टॅलेंट, ग्रास्पिंग पॉवर चांगली होती त्याची, कारण मी जशी आवाज काढायची तसा तो हुबेहूब आवाज काढायचा 7व्या 8व्या महिन्यापासूनच. मग अशी हळूहळू मग आम्ही त्याला सुरुवात केली बुक्स वगैरे दाखवायला, कारण इन्स्टेड ऑफ टॉईज त्याला पुस्तकांमध्ये जास्त इंटरेस्ट होता. म्हणजे बुक्स दाखवले की त्याला तो ओळखायचा, हे चित्र म्हणजे चित्र ओळखायला लागलेला आणि असं.
नक्कीच डॉक्टर असं सांगतात की 2.5 वर्षानंतर लहान मुलांची जी बुद्धी आहे त्या बुद्धीला चालना मिळते, ते किंबहुना ते मॅच्युअर होतात. परंतु आपण बघतोय की अंशिक गव्हाळे हा जो चिमुकला आहे तो केवळ 17 महिन्याचा असताना सुद्धा अंक ओळख जी असेल, त्या छोट्या छोट्या बाबी ज्या असतील, लहान मुलांची बुद्धी ज्याप्रमाणे चालना होते ते तो तो करतो आहे. त्याला अंक ओळख आहे, फळांची ओळख तो करतो, प्राण्यांचे आवाज तो काढतो आणि अशा पद्धतीनेच ही एक कार्याची दखल घेऊन त्याच्यामधली हे गट्स ओळखून इंडियाज बुक्स ऑफ रेकॉर्डने त्याची नोंद केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षयसह अभिषेक वरपे, Buldana Live, Buldhana.